हा नाही, आता आणले नाना मंदिरात.
आता आता काही करा म्हणजे.
नाही, फोटोही कोणाला काढू दिले नाही, परंतु आता नानाच्या जीवनाची तिसरा पार झालेली आहे. पांडुरंगाला आपण सगळ्यांच्या वतीनं एक साकडं घालू की अजूनही आम्हाला नानाची गरज आहे. सर्वांच्या वतीनं हे पांडुरंगाला साकडं घालतो. आजच्या या प्रसंगी आपल्या सर्वांना बरंच दूर जायचंय.
ते आतले ते घ्यायला पाहिजे होतं. आतले मोठे घेतले असते.
यांनी आईला
आधी ओळून झालं.
नारळ द्या, दोघं बी पेढा घाला तुझ्या तोंडात.
मध्ये मध्ये मध्ये
नाही नाही, दोनशे माझं कसं धरता येईल ते?
निमित्त आपले दोन मिनिटामध्ये विचार व्यक्त करावे. बोला तुम्ही.
उभे राहा.
यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि सर्व मंडळींना विनंती करतो. नानाबद्दल बोलायसारखं खूप आहे, पण इथं उभं राहायला सुचत नाही सारखं. पण ती माहिती लिहून ते सांगितलं तर मी काहीच लिहिलं नाही. मग म्हणले परिस्थिती आहे तर इथंच थांबतो मी.
आता मी काय म्हणतो,
वावळ द्या, वावळ.
ओवळ द्या. मी काय म्हणतो, बोलणं सुरू
हे सुरू ठेवा.
संत मायबापांना सगळ्यांना नमस्कार करतो. नानाच्या बाबतीत काय वानू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे. नानाच्या बाबतीत आपण जो काही सोहळा करू राहिलोय ह्या नानाला अजिबात न पटणार आहे, पण आपली भावना श्रद्धा सगळं जाणून नानाने या गोष्टी आता थांबवल्या. आपण काही जरी म्हणलो तरी नाना ऐकतात. नानाकडून जे आपण शिकलोय नुसता परमार्थच शिकलो नाही, घरगुती सुद्धा बरेचसे विषय शिकलेले. नानानं कब्बशीतला कप कसा बाजूला करायचा इथून इतकं बारकाईचं शिक्षण नानानं दिलेलं आहे. परमार्थाच्या बाबतीत मी तरी म्हणे की तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माये, माझ्या बाबतीत तरी की आशीर्वाद जो आहे. आणि नानाबद्दल जसा मी काहीच कळत नव्हतं तसं नानाच्या सोबत आलो, मनही ढळलं नाही, निष्ठाही ढळली नाही आणि ढळणारही नाही. या बाबतीत नानाचा कृपा आशीर्वाद माझ्यासाठी तरी एक सुद्धा फार मोठा झालेला आहे. आणि एक असं आहे, एक नानाचा स्वभाव आहे, मला असं वाटतंय नानाजवळ गेले एक बहुतेक माया इतका जीव कोणातच नाही. असा जे जे माणूस नानाच्या संपर्कात असं असं प्रत्येक माणसाला असं वाटतं, म्हणजे मलाच वाटतं अशातला भाग नाही, सगळ्यांनाच असं वाटतंय. आणि नानाचा एक स्वभाव आहे, जे माणसं आवडलेले चरणी प्रार्थना करतो. आणि नानाचा आयोग दादा बोलले पंडित दादा, जोपर्यंत देवानं दिलेलं आहे ते आरोग्याकडं परमात्मा पांडुरंगानं ज्ञानोबाराय तुकोबाराय.
त्यांच्या मुखातून जो काही उद्देश, काही जी शब्द निघत होते त्यामध्ये नानाच्या जीवन.
चिंतनाच्या सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण परिसरामधून इथे आलात. ही नानांबद्दलची असलेली प्रेम तळमळ आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये नानांच्या वागणुकीनं आणि त्यांच्या आतापर्यंतच्या जीवन प्रवासामुळं ही प्रगट झालेली आहे. नानांनी सहज मला एक प्रश्न विचारला होता की म्हणजे तो अगदी सुरुवातीचा काळ होता जेव्हा नानांचा माझा सहवास आला, सोळा सतराचा काळ असेल, पंधरा सोळाचा. त्यावेळेस नाना म्हणाले की डॉक्टर म्हणे आपण या परिसरामध्ये वैष्णवगड तिथे आपण तयार केलं, तुम्हाला कसं वाटतंय म्हणे. नानांनी सहज विचारला प्रश्न, परंतु त्यावेळेस नेमकं उत्तर काय द्यावं मी थोडासा गोंधळलो. परंतु मी नानांना एका शब्दात सांगितलं की जर का या उजाड माळ रानावर एखादी बिअरची फॅक्टरी किंवा दारूचा कारखाना तयार झाला असता तर परिसरामध्ये जवळपास सगळेच त्या दारूच्या आहारी गेले असते किंवा व्यसनाधीनतेकडे गेले असते. परंतु नानांनी इथे वैष्णवगड तयार करून एक नंदनवन किंवा संप्रदायाचं एक अधिष्ठान असं निर्माण केलंय की प्रत्येक घरामध्ये एक वैष्णव तयार होईल. तर नाना त्यांना खूप बरं वाटलं त्या त्या उत्तराचं ऐकून, आणि खरोखर तसं आहे ते. आपण म्हणतो की बस संतांनी सरता केलो तैशा परी चंदना ते बोरी व्यापिलेल्या. आपल्या सगळ्या बोरीच्या झाडांना या चंदनाचा स्पर्श झाल्यामुळे आपल्यालाही त्या चंदनाचा सुगंध निश्चितच प्राप्त होत आहे, झालेला आहे आणि होत राहील आहे. कारण मी पाहतोय की नानांशी कनेक्ट असलेले जेवढेही कुटुंब आहेत त्या कुटुंबातला प्रत्येक जण हा माळकरी आहे, प्रत्येक जण हा वैष्णव पताका खांद्यावर घेऊन पुढचा मार्गक्रमण करत आहे आणि त्या त्या घरातली वागणूक, त्या त्या घरातलं विचार हे एकदम शुद्ध आणि पवित्र आहे. ही फक्त संगतीची एक महती आहे. या परिसराला जेव्हा वारकरी संप्रदायाचा लवलेशही नव्हता किंवा असेलही त्या कदाचित त्या काळामध्ये, परंतु एक शिस्तीचा परमार्थ जो असतो तो शिस्तीचा परमार्थ या आपल्या पंचक्रोशीमध्ये आणण्याचे एक पवित्र कार्य, जसं भगीरथानं या भूतलावर गंगा आणली त्याच पद्धतीनं ही परमार्थाची जी गंगा आहे ही आपल्या परिसरामध्ये नानांच्या रूपानं एक महात्मा इथे निर्माण झाला आणि त्या महात्म्यानंच आपल्या सर्वांना एक परमार्थाचं बीज आपल्या प्रत्येकाच्या हृदयात अंकुरल्या गेलं आणि त्या अंकुरण्यासाठी नानाच एक कारणीभूत आहे असं मला एक वाटतं. राहिला प्रश्न, अलीकडच्या काळामध्ये असं झालंय की वातावरण खरोखर कलुषित होत चाललंय दिवसेंदिवस. आपण बातम्यांना वगैरे वाचतो, पंढरी पांडुरंगाशी जेवढे जण जोडले गेले यांच्या मनामध्ये कधी असहिष्णुता तयार होणार नाही किंवा आपल्यामध्ये कधी असहिष्णुता किंवा भेदभाव निर्माण होणार नाही. ही खरी ताकद या अधिष्ठानाची आहे. ज्या अधिष्ठानासाठी नाना दिवस रात्र आतापर्यंतचा जन्म त्यांचा एक व्यतीत त्यांनी केलेला आहे. आणि खरोखर ज्या पद्धतीने तुकारामाचा एक जीवन प्रवास किंवा त्यांचा जीवनपट आपण वाचतो, पाहतो, अभ्यासतो, तर नानांच्या जीवनपटाशी त्याचं भरपूरसं साधर्म्य येतं आणि खरोखर जे वारकरी संप्रदायाला अभिप्रेत असणार जे वारकरी आहे किंवा जे वारकरी व्यक्तिमत्व वारकरी संप्रदायाला अभिप्रेत आहे त्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण हे नाना आहे. नानांचा आदर्श येणाऱ्या काळामधले किंवा सध्याच्याही वारकऱ्यांनी आणि कीर्तनकारांनी जर घेतला तर निश्चितच परमार्थाला यापुढेही चांगले, याच्या अगोदरही चांगले दिवस होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये या परमार्थाचा उपयोग वापर हा कशासाठी होऊन राहिला याचंही एक आपण चिंतन आपण करणं गरजेचं आहे. आणि बदलत्या काळामध्ये आपले विचार, आपले आचार न बदलता एक सात्विक वृत्तीनं आपण सर्वजण येथे सोबत राहू आणि एक बाकीचा परिसर जरी किंवा बाकीचे विचार जरी किंवा वातावरण जरी बदललं तरी ट्रीटमेंट जर का चांगली असली तर कितीही मोठा एपिडेमिक किंवा कितीही मोठा साथीचा आजार आला तर त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट होते. त्यामुळे नानांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी एक असं तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेल की एक सात्विक विचार आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये या पुढेही असेच कायम राहो आणि नानांना चांगलं आयुष्य मिळो. कालच विषय झाला की आमची पोरं म्हटली की नाना अजूनही
जुने बुट्ट्याचे लिंबाजी पाटील असायचे, सोनुश्रीचे भगवानराव जायभाये असायचे, वर्दळीचे त्यावेळेसचे पांडुरंग नागरे असायचे. पण त्यानंतर आज असे काही त्या ठिकाणी अंकुर फुटले की आम्हाला या वर्गणीमध्ये ज्या गावामध्ये वीस वीस हजाराची अपेक्षा नव्हती ते एक गाव नाही, त्या परिसरातले सात आठ गावं एक एक लाखापर्यंत नेऊन घातले, असे हिरे त्यामध्ये ते तयार झाले. मी त्यांचा फारसा उल्लेख करणार नाही, परंतु आमचे प्रकाशराव गीते असतील, घरामध्ये बसून तीन तीन गावची वर्गणी करणारे आमचे अशोकराव पालवे असतील, गावामध्ये प्रत्येकापर्यंत मेसेज देऊन विचार देऊन व्हॉट्सअपवर वर्गणी जमा करणारे आमचे पांडुरंग जायभाये असतील, मी या तिघांनाही विनंती करतो की त्यांनी नानाला फोन पुष्पगुच्छ देऊन नानाचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन करावं. सर्वप्रथम प्रकाशराव गीते.
फटका बांधायला लावलं, गंध लावला आणि आता केस कापून घेतला का पाचशे पाचशे
अरे अशोकराव हरव पुढं.
वान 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 काका
हा.
वान पहा इकडं.
जे करायचं माझी फक्त ती इच्छा आहे. या उद्देश माझ्या मनाचा, आम्ही परमार्थ केला, आम्ही भिकारी परमार्थ केला, आम्ही याच्यावर परमार्थ नसतो जन्मामध्ये. आताचे परमार्थ श्रीमंताचं झालेलं, दिवसभर रस्त्याने भिजायचो वाटानं, पान कापडं नव्हतं तेव्हा, छत्री घ्यावी तर काय वाजवता येतं, भिजत माऊली थांबत नाही, समाज चालू, अंगावर कपडे ओढ आणि संध्याकाळी आमच्या रवट्या डोक्या वड्यावर खाली ओढ, अंगावर ओढ, आंथरायला काय साखऱ्याच्या पोट्याच्या एकेरी वळकाच्या त्यामध्ये पान कापड नव्हतं. निर्माण काही एखाद्या भूतानं निर्माण केलं नाही. ईश्वरा सर्व भूतानाम आम्ही कंबर करून करतो. ईश्वरा सर्व भूतानाम वृद्धे शरीर तुटकी सर्वांगती राम देहा विवेक. आणि मुसलमानात नाही का रे? तिथं नाही का? बुद्धात नाही का? सगळ्यांच्या ठिकाणी परमात्मा पहा, सगळ्यांना मदत करा. कोणी दगड मारला म्हणजे त्याला शिवाय देऊ नका, प्रेम करा. प्रेमानं प्रेम वाढतो आणि प्रेमाचं देव आहे. भक्तीचं स्वरूप प्रेम आहे. त्या मंदिराचा जो परमार्थ निर्माण झाला हा फटकरी परमार्थ आहे.
तर ज्या लोकांच्या हातामध्ये कारभार दिला, पहिल्यापासून मी कारभार केला नाही, परमार्थ केला, पण आता मी थकलो. तर त्या लोकांनी ध्यानात ठेवावं, शेव चिवडा खाण्याच्या नादी लागू नये. परंपरेचे विद्वान सात्विक लोक पाहावे. हा, जरी एखादा विद्वान झाला म्हणजे वारकरी होतो असं आमचं मत नाही. तर विद्वानपेक्षा वारकरी भक्त असे कीर्तनकार पाहून आईचा कारभार चालावा अशी आमची इच्छा आहे. आणि हे लोक तसे करतील अशी माझी माझा विश्वास आहे. फक्त एवढं केलं म्हणजे माझे हजार वाढदिवस साजरे केल्याचं पुण्य तुम्हाला लाभल. फक्त परमार्थ सांभाळा, कळकळीचा, देवाऱ्याचा, नाहीतर नाहीतर अतिउत्तम झाले. व्यक्षचे लावण्य व्यक्ष आहे, गळ्यामध्ये कोल्हापुरी दोर आहे, ठसठशीत कुंकू आहे, पण त्याला आयव नाही मला कोणी सवासन सांगतो का? तसं भुलू नका, परमार्थ चांगला करा, सगळ्यांना जीव लावा, एवढंच आहे. आणि आता वाढदिवस पांडुरंगा पूर्ण झाले. मग धन्यवाद.
मी तर म्हणतो नाव
हा.
नाही होय, मग ते ते होते, तुम्ही विचारा म्हणतो. नाही नाही माऊली माऊली तिथून आला, त्याला कुठे दम, त्याला दम नाही निघला. पाच फोटो नाही, फोटो नाही.
पेढा पेढा.